अगदी काही दिवसांवरती ashadhiekadshi आली आहे. ashadhiekadshi म्हणजे वारकऱ्यांची मांदियाळी. vithuraya च्या दर्शनाची आस घेऊन भक्त pandhari नगरीत दाखल झाले आहेत. पांडुरंगाला जगाचा उद्धार करणारी माऊली असं म्हणतात. विठोबाच्या चरणावर मस्तक ठेवून भक्त अगदी धन्य होतात. विठ्ठलाला श्री विष्णूंचा अवतार म्हटले जाते, पण ते महाराष्ट्रात कसे आले? भक्त पुंडलिकासाठी ते अठ्ठावीस युगे एकाच विटेवर उभे राहिले हे तर आपल्याला माहीतच आहे. पण खरी गोष्ट अशी की श्रीकृष्ण अवतारात असताना भगवान विष्णू pandhari नगरीत येण्यामागे एक वेगळीच कथा आहे. ती काय आहे, कोणाचा रुसवा काढण्यासाठी देव आपल्या राज्यात आहे, यामागची कथा आपण जाणून घेऊया. स्कंदपुराण आणि पद्मपुराणात असे सांगितले गेले आहे की द्वारकाधीश श्रीकृष्ण रुक्मिणीच्या शोधार्थ पंढरपुरात आले आणि श्री पांडुरंगाच्या रूपाने येथेच उभे राहिले. भगवान श्रीकृष्ण हेच ब्रह्मदेवाच्या रूपाने सृष्टी निर्माण करतात, विष्णू रूपाने तिचे पालन करतात व शिवरूपाने त्या सृष्टीचा संहार करतात. एका पौराणिक कथेनुसार श्रीकृष्णांची एका कल्पातील अशी एक लीला सांगण्यात येते की एकदा श्रीमती राधाराणी श्रीकृष्णास भेटावयास श्रीधाम द्वारका येथे आली. आपली प्रिय सखी श्री राधेला पाहून श्रीकृष्णांना अत्यानंद झाला. इतक्या दिवसांच्या विरहानंतर श्री राधा आणि श्रीकृष्णांची भेट होत होती, त्यामुळे दोघेही एकमेकांना भेटण्यासाठी व्याकुळ होते. प्रेमावेशाने श्रीकृष्णांनी श्रीमती राधाराणीला आपल्या जवळ बसवले आणि तेव्हा श्रीमती रुक्मिणी देवीने त्या महालात प्रवेश केला. राधाराणीला श्रीकृष्णांच्या इतक्या निकट बसलेले पाहून रुक्मिणी देवी श्रीकृष्णावरती नाराज झाली आणि रुसून महाराष्ट्रातील पंढरपूर येथील दिंडीरवनात आली. भगवंत श्री रुक्मिणीला शोधित या क्षेत्री आले आणि नंतर त्यांनी श्री पुंडलिकाला दर्शन दिले. हे क्षेत्र अनादी काळापासून पुण्यस्थळ आहे. या बाबतीत अशी कथा सांगण्यात येते. पार्वतीने भगवान शंकरांना विचारले, श्री रुक्मिणी द्वारकेतून निघून गेल्याने श्रीकृष्ण दुःखी झाले. ते तिला सगळीकडे शोधू लागले. फिरत फिरत ते गोकुळात आले. मग आल्याबरोबर गायी व गोप घेऊन शोधत शोधत दक्षिणेत आले. गायी व गोपांना मागे ठेवून श्री रुक्मिणीला शोधण्यासाठी श्रीकृष्ण दिंडीरवनात आले. या वनाला तिंडीरवन असेही म्हणतात. तिंडीर म्हणजे चिंच. भगवान कृष्णाने श्री रुक्मिणीची समजूत काढण्याचा प्रयत्न केला, परंतु आजही रुक्मिणी भगवंतावर रुसून उभी आहे. म्हणूनही आपण पाहू शकतो श्री पंढरपूर हे एकमेव असे क्षेत्र आहे जिथे श्री रुक्मिणी आणि श्री पांडुरंग एका ठिकाणी नसून दोघे दोन वेगवेगळ्या ठिकाणी आहेत. रुक्मिणी देवी विदर्भराज भीष्मक यांची कन्या आहे. विदर्भ महाराष्ट्राचा भाग आहे. रुक्मिणीच्या जन्मस्थानाबद्दल फार कमी लोकांना माहीत आहे. त्यांचे जन्मस्थान आहे तर ते म्हणजे कौंडिन्यपूर. श्रीमद भगवत गीतेत त्याचा उल्लेख आढळतो. हे स्थान विदर्भातील अमरावती जिल्ह्यात शहरापासून चाळीस किलोमीटर अंतरावर आहे. कौंडिन्यपूर ही भीष्मक राजाची राजधानी असून वर्धा नदीच्या काठी वसलेली आहे. या नदीस वरदायिनी असेही म्हणतात. येथे श्री अंबाबाईचे मंदिर आहे. त्या ठिकाणाहून श्रीकृष्णांनी रुक्मिणीस पळवून नेले होते. अशी ही भीष्मक नंदिनी रुक्मिणी वैदर्भी या या नावानेही प्रसिद्ध आहे. याच पावन तीर्थक्षेत्री आंतरराष्ट्रीय कृष्णा भावनामृत संघाचा विदर्भाचा गौरव या नावाचा खूप मोठा प्रकल्प सुरू असून मंदिरही आहे. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर कमेंटमध्ये रामकृष्ण हरी जरूर लिहा. धन्यवाद.